Savlyachi janu savli या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली आता तिच्या आईबाबांपर्यंत पोहोचलेली असते, परंतु खूपच पाऊस पडत असतो. तिच्या वडिलांना काही शुद्ध आलेली नसते आणि ती खूपच रडत असते. ती म्हणत असते की विठुराया, माझ्या आईबाबांची काय चूक आहे की तू त्यांना एवढी मोठी शिक्षा देतोयस? आता मी एकटी कसं सांभाळून घेऊ हे सगळं, तूच सांग. तर इकडे सारंगही आलेला असतो, परंतु त्याची गाडी मध्येच बंद पडते. त्याला काय करावं ते समजत नाही. तेवढ्यातच एक वारकरी तिथून सायकलीवरती वारीसाठी चाललेला असतो. तो त्याला सायकल मागतो. तो म्हणत असतो की सायकल द्या ना, थोडंसं काम होतं आणि मला तिकडे जाणं खूपच महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमची सायकल मला द्या. तेव्हा ते वारकरी म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला गरज आहे तर तुम्ही घेऊन जावा. आणि सारंग त्यानंतर त्या जोराच्या पावसामध्ये सायकलीवरती तिथून यायला लागतो. तर इकडे तिलोत्तमा खूपच टेन्शनमध्ये असते. ती सागरच्या बाबांना म्हणत असते की काय करू, सारंगला फोनही लागत नाही, पूर्णपणे अंधार पडलाय, पाऊस येतोय, मला सारंगची खूपच काळजी वाटतीये, तो ठीक तरी असेल ना हो? तेव्हा ते म्हणतात की अगं तू टेन्शन नको घेऊ, सारंग अगदी व्यवस्थित असेल. तर इकडे सावली मोठमोठ्याने रडत असते, तिची आईही रडत असते आणि सावली म्हणत असते की विठुराया, ही तुझ्या भक्तीची परीक्षा आहे, तुझ्या आतल्या देवपणाची परीक्षा आहे. स्वतःपेक्षा जास्त तुझ्यावर असलेल्या हा विश्वासाला जाग, जाग माऊली जाग म्हणून ते ओरडत असते. तर त्यानंतर पाऊसही जरा कमी येतो आणि तिथे सारंगही येतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.